नमस्कार. गेल्या 4-5 वर्षापासून महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शन हे पुढे जात आहेत. वसई विरार शहर महानगरपालिकेत देखील 5 वर्षापासून प्रशासकीय राजवट असल्यामुळे वसईतील काही विकास कामं ही थोड्याफार प्रमाणात रखडलेली आहेत. आता येणाऱ्या 4-5 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे वसई विरार शहर महानगरपालिकेचं इलेक्शन होईल असं चिन्ह दिसत आहे. ह्यामुळे आज आम्ही वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांच्याकडे आलेलो आहोत. सर नमस्कार.
नमस्कार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, आमचे युवा नेते क्षितिजजी ठाकूर व संपूर्ण बहुजन विकास आघाडी टीमच्या वतीने मी आपणास सर्वांना येणाऱ्या आपल्या आषाढी एकादशी, गणपती, दहीहंडी सर्व महोत्सवांच्या शुभेच्छा देतो.
सर, आता गेले 5 वर्षापासून आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय राजवट चालू आहे. आता इलेक्शनचे चिन्ह दिसत आहेत, तुम्ही ह्याबद्दल काय बोलाल?
जून 2020 पासून साधारणपणे आज जून 2025, 5 वर्ष प्रशासकीय राजवट. इतिहासामध्ये अशी कधी प्रशासकीय राजवट कोणीच बघितली नसेल. 6 महिन्यापेक्षा जास्ती प्रशासकीय राजवट कोणत्याही प्रदेशात नसते, कोणत्याही महापालिकेत नसते, कोणत्याही विधानसभेत नसते. शासनाच्या निर्णयाप्रमाणे किंबहुना इलेक्शन कमिशनच्या निर्णयाप्रमाणे 6 महिन्यापेक्षा जास्ती कार्यकाळ हा प्रशासकीय कार्यकाळ नसतो. पण हा एक वेगळा अनुभव आपल्याला यावेळी बघायला मिळाला. जवळजवळ 5 वर्ष पूर्ण कोणतीही महापालिकेची स्थानिक स्वराज्य संस्थेची बॉडी नाही आहे, कोणीही विद्यमान सदस्य नाही आहेत. आज नागरिकांना ह्याचा सगळ्या मोठ्या प्रमाणात फटका पडतोय, कारण दैनंदिन जी कामं आहेत, जी प्रभाग समितीच्या माध्यमातून किंबहुना जनरल बॉडी म्हणजे महासभेच्या माध्यमातून किंबहुना स्थायी समितीच्या माध्यमातून जी महापालिकेमध्ये केली जातात, महापालिकेचा टोटल जे काही कंट्रोल आहे जरी आयुक्तांच्या हातात असलं तरीसुद्धा मॅक्सिमम म्हणजे जास्तीत जास्त कामं ही पास करण्यासाठीचे अधिकार हे महासभेला आहेत, त्याच्यानंतर स्थायी समितीला आहेत. तर दैनंदिन कामं गेल्या 5 वर्षामध्ये खूप धीम्या गतीने झाली आणि गतीच नसल्याप्रमाणे ही सगळी कामं होत आली. म्हणजे आता जी जी कामं म्हणजे मुख्यालयापर्यंत न जाता प्रभाग समितीतून होत होती, त्याच्यासाठी सुद्धा आर्थिक मंजुरीसाठी, प्रशासकीय मंजुरीसाठी मुख्यालयापर्यंत ती फाईल जाते. जे काम 2 महिन्यात होणार असतं त्याला वर्ष वर्ष लागतं. त्यामुळे नागरिकांची अनेक कामं ही प्रलंबित राहिली, धीम्या गतीने झालेली. आणि याचा फटका हा जास्ती प्रमाणामध्ये सामान्य नागरिकांना पडला. तसेच एक साधं उदाहरण देतो की नगरसेवक जेव्हा कोणी असतो किंवा स्थानिक प्रशासकीय पातळीवरती जिल्हा परिषद सदस्य असतात, त्यांना अटेस्टेशनचे अधिकार असतात. आता शाळा कॉलेजचे जे ॲडमिशन्स आहेत किंवा त्या गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही एकाही ठिकाणी अटेस्टेशनसुद्धा करू शकलेलो नाही. म्हणजे नागरिकांशी संपर्क हा कसा कमी होईल हे प्रशासकीय कार्यकाळात कदाचित बघितलं गेलेलं आहे, हे असं मला वाटते.
सर, आता जे काही इलेक्शन येणार आहे त्यासाठी तुम्ही कशी काही तयारी दाखवत आहात?
स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन पालघर जिल्हा परिषद असेल, वसई विरार शहर महानगरपालिका असेल, बहुजन विकास आघाडी चांगल्या दमाच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन किंबहुना जे कोणी मित्रपक्ष असतील त्यांना एकत्रितरित्या घेऊन करण्यासाठी बहुजन विकास आघाडी प्रयत्न करेल. पण एक साधं उदाहरण देतो, 90 सालापासून वसई विरार विभागामध्ये नगर परिषदा असतील किंवा महानगरपालिका असतील, काही ठिकाणी बहुजन विकास आघाडीनी आपण बिनविरोध चांगले जर उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा बहुजन विकास आघाडीने काही वेळेला आपला एक हात पुढे केलेला आहे. सालाबादप्रमाणे तुम्ही बघतात की बहुजन विकास आघाडी चांगल्या पद्धतीने म्हणजे 2019ला सुद्धा युवकांना संधी दिली होती. 115मध्ये साधारणपणे 101 नगरसेवक किंवा 90च्या आसपास हे फ्रेश चेहरे होते. माझ्यासारखा एक चांगला नव्या दमाचा कार्यकर्ता नगरसेवक झाला. आप्पा, नाना आणि बहुजन विकास आघाडीच्या सर्व ज्येष्ठांनी युवकांच्या हातामध्ये संधी दिली. 115मध्ये साधारणपणे 109 बहुजन विकास आघाडीचे निवडून आले. तर युवकांना संधी दिली जाईल असं मला वाटतं. मॅक्सिमम युवकांना आमचे क्षितिज दादा असेल, सिद्धार्थ दादा असेल, हे दैनंदिन कामकाजामध्ये भेटत असतात, त्यांना जे काही सहकार्य लागेल ते करत असतात. आणि युवकांची एक चांगली फळी आज समाजकारणामध्ये आहे. बहुजन विकास आघाडी हे 99% समाजकारण आणि 1% राजकारण असं एक चांगलं सूत्र घेऊन पुढे आलेली आहे. तुम्ही आज बघता नवघर माणिकपूर शहर असेल, वसई गाव असेल, नालासोपारा शहर असेल, विरार शहर असेल, त्याच जोडीला आजूबाजूची जी गावं आहेत, आगाशी पट्टा असेल, घास असेल, निर्मळ गिरीज तो पट्टा असेल, जुचंद्र असेल, आजूबाजूला चांदीप आणि पेल्हारपर्यंत, तर विविध समाजातल्या विविध युवकांना संधी दिली जाईल असं मला वाटतं.
तर आपण ऐकलं माजी नगरसेवक हार्दिक राऊत यांचं म्हणणं आहे की ह्या वर्षी आम्ही जास्तीत जास्त युवकाला संधी देऊ, कारण युवकांचा जोश आणि युवक जे कामकाज करतात ते आता वसई तालुक्यात त्यांना आपल्याला महानगरपालिकेच्या पटलावरती देखील यायला संधी द्यायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे साहेब, अब्दुल कलाम, नमस्कार.